नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत मालवणच्या किनाऱ्याला स्पर्श करणारा दांडी बीचला. हा बीच केवळ एक नयनरम्य समुद्रकिनारा नाही, तर तिथंच दारापाशी वसलेले मच्छी मार्केट हे मालवणी जीवनशैलीचं हृदय आहे. सकाळचे 7 वाजता समुद्रावरून मासेमारी करून परतणाऱ्या होड्यांचे आवाज किनाऱ्यावर घुमायला लागतात. "आमची मच्छी ताजी आहे" असे आवाज द्यायला सुरुवात होते आणि मग सुरू होतो एका जिवंत बाजाराचा उत्सव. येथे तुम्हाला सुरमई, बांगडे, पापलेट, कोळंबी, बोंबील, शिंपले, ढोक, तुम्ही नाव घ्या आणि इथे ते मिळेलच. मासळी थेट होड्यातूनच काढून प्लॅस्टिक टोपल्यात सजवली असते. चकचकीत डोळ्यांची खवखवीत ताजी. स्थानिक स्त्रिया स्वतः ती निवडतात, कधी घासाघीस करीत तर कधी "ताई, 4 रुपयांनी वाढवा ना" म्हणत हसत बोलत व्यवहार करतात. या बाजारातल्या मच्छी विक्रेत्या स्त्रिया म्हणजे या व्यवसायाचा आत्मा आहेत. त्यांचे झपाझप मच्छी साफ करण्याचे कौशल्य आणि ग्राहकाशी लीलया जमणारी मालवणी मराठी बोलणी हे पाहणं म्हणजे मालवणी संस्कृतीचं दर्शनच. दांडी बीचजवळ हे मार्केट म्हणजे समुद्र, मासेमारी आणि माणसं याचा सुंदर संगम आहे. ताज्या मच्छीचा गंध, होड्यांचे आवाज, मासळी निवडणाऱ्या बायकांचे संवाद आणि समुद्रावरून येणाऱ्या थंड वाऱ्याचा स्पर्श, हे सर्व अनुभवताना आपल्याला वाटतं, आपण एखाद्या चित्रपटातच तर नाही ना? तुम्ही कधी मालवणला मच्छी खरेदीला गेला तर पुढील गोष्टी लक्षात असू द्या. सकाळी 6:30 ते 9:30 या वेळेत मार्केट सर्वाधिक सक्रिय असतं. स्थानिक लोकांकडून मासळी घेतल्यास भाव चांगला मिळतो. मासळी घेऊन शिजवायचं असेल तर बाजाराच्या बाजूला साफ करून देणाऱ्या महिला उपलब्ध असतात. त्या साधारण 50 ते 30 रुपये किलो दराने मच्छी साफ करून देतात. येथे खरेदी केलेली मच्छी तुम्ही राहत असलेल्या हॉटेल्स किंवा घरगुती बनवणारे यांना दिली तर ते साधारण 1 किलोला 400 रुपये घेतात. त्यात तुम्हाला तुम्ही दिलेल्या मच्छीची करी, फ्राय करून देतात. त्यांचा मसाला वेगळा असल्यामुळे त्याची चव वेगळीच असते, अगदी त्यांच्याकडील घरगुती चव. ते स्वयंपाक तयार करण्यापर्यंत तुम्ही समुद्रावर फिरून, जवळचा सिंधुदुर्ग किल्ला पाहून किंवा येथून 6-7 किलोमीटर दूर असलेल्या तारकर्ली या ठिकाणी भेट देऊन येऊ शकता. तुम्ही हॉटेलमध्ये जेवलात तर सुरमईच्या एका ताटाचे रुपये 400 ते 450 घेतले जातात. त्यात करीमध्ये एक पीस फ्राय केलेला एक पीस मिळतो. हेच तुम्ही विकत घेतले तर 1 किलो सुरमई घेतली तर साधारणपणे त्याचे 30 ते 35 पीस निघतात व एका सुरमईची किंमत सुमारे रुपये 1300 ते 1500पर्यंत असते. जर कमी किमतीमधील मासे हवे असतील तर तुम्ही कोळंबी, बांगडे याचीसुद्धा निवड करू शकता. काही हॉटेलमध्ये तुम्ही स्वतः स्वयंपाक करू शकता. दांडी बीचजवळची मच्छी मार्केट हे केवळ बाजार नव्हे, हे आहे समुद्राशी बांधलेली मालवणी माणसाची कहाणी. त्यांच्या श्रमाचं, मासेमारीच्या वारसाचं आणि रोजच्या जगण्याचं हे जिवंत दर्शन आहे. जर तुम्ही मालवणला आला असाल अथवा जाणार असाल तर एक दिवस सकाळी लवकर उठून या मच्छी मार्केटला नक्की भेट द्या. समुद्राचा खरा स्पर्श हा केवळ पाण्यात नाही, तर या लोकांच्या हातात आणि त्यांच्या जगण्यातही आहे.